नमस्कार मंडळी, सर्वांचे परत एक आपल्या गावाकडील नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. मंडळी, आपल्या घरीच आहेत आळूची पाने, त्याच्यामुळे आज आपण बनवणार आहोत आळूवड्या व आपल्या शेतामध्ये काय काय आहे याचाही शार्वी व दिदूसोबत फेरफटका मारणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
मम्मी, आज काय करतेस?
aluvadi मस्त स्पेशल aluvadi ना दिदू?
हा.
आळूवडीसाठी मिरची घेऊन या आपण मळ्यातून. चला चला, शार्वीला पण घेऊन जाऊया.
हो. हा.
चला, तोवर तू सर्व तयारी करून ठेवा आळूवडीची. ओके, चला आपण जाऊ. दिदू, शरू कुठे चाललात?
आम्ही विहिरीवरती चाललो.
हो चला, आपल्या मळ्यात चाललोय आपण.
हा.
हो, हे बघा, यावर्षी पाऊस जास्ती झालेला, सर्व पाणी इथे भरलेलं होतं. आता सर्व पाणी आटलेलं आहे, पण गवत भरपूर आलेलं आहे रानामध्ये. हे आता काढायचं चालू आहे.
पप्पा, हे बघा ना किती सुंदर फुले आहेत.
हा, मस्त आहेत फुलं ना.
हो.
वाव, छान आहेत की.
हो, वरती पण आहेत पप्पा.
छान आहेत. चला
चला, हे बघा.
बघू. वाव, चला आपण मिरच्या लावलेत, कांदे लावलेत ना आईने.
मिरच्या, कांदापात व लसूण लावलेला आहे. पप्पा, इथे पण आहेत भरपूर फुले.
वाव, मस्त ना,
हो,
किती फुलं आहेत ना.
हे बघा. चला पप्पा,
चला, रस्ता कसा आहे बघ, मस्त मधून दोन्ही साईडने बघ कसा आहे, झाडं दोन्ही साईडनी आणि मधून रस्ता आहे ना.
चला. हा, गवत, झाड. पप्पा, आपल्या शेतामध्ये बोर पण आहेत ना?
हो आहेत, बोर आहे की.
पप्पा, मला खायचे आहेत, पिकले.
पिकलेत का नाही काय माहिती, आता बघितले नाहीत ग.
ठीक आहे.
आपण बघूया आता आहेत का नाहीत.
हा
खाली बघून चला व्यवस्थित.
हा हा. तुम्हाला आमचं शेत दाखवते. म्हणजे असं सर्व भाज्यापाला आहेत, मिरची आहे, कांदापात आहे, वांगी आहेत, परत कांदापात आहे, लसूण आहे, सर्व आहे. जे काय असेल ते तुम्हाला दाखवणार आहे मी.
ओके, चला बघूयात.
चला, हे जे आहे ना, हे ते आपलं शेत.
हो,
हा, केवढं मोठं आहे ना.
हे बघ, इकडे पण रानात पाणी होतं, तर इथं गवत कापायचं चालू आहे. हा <laughs>
तुम्हाला होता पप्पा.
चला पटपट पटपट.
हा पप्पा, हे बघा आमचं शेत.
अरे वा, काय लावलंय? हा लसूण आहे.
हा लसूण आहे. हा
एवढा. अच्छा,
हा या मिरच्या आहे, पिकलेल्या पण आहेत, हिरव्या पण आहेत.
चला पुढे आतमध्ये बघू.
हा हे बघा इथं मिरच्या ताज्या ताज्या, लसूण आहे ताजा ताजा, अजून भरपूर आहे.
आपल्याला घ्या मिरच्या घ्या. आज वडी करायच्या आहेत ना, वड्या?
हा aluvadi माझी फेवरेट आहे.
हा, aluvadi करायची ना.
मला पण आहे. इथे नाही,
तिखट लागेल हा?
परत घरी गेलो हात धुतो आम्ही. पप्पा हे बघा किती जाड मिरची आहे.
पिकलेला नको घेऊ शरू, हा ना? अरे वा, हिरव्या हिरव्या घ्या, आपल्याला हिरव्याच पाहिजेत ना.
तुम्हाला का किती घ्यायचे पप्पा?
हां हां, हिरव्या घ्या, लाल नका तोडू.
किती घ्यायचे?
थोडेच घ्यायचे आपल्याला वड्यापुरत्या. छानसे अशा आपण वड्या करायच्या ना आज, आळू वड्या.
हा हा
पण तिखट लागेल तुम्हाला, राहू द्या, मी तोडतो आता. नका तोडू तुम्ही, तिखट लागेल ना डोळ्याला तुमच्या, तिखट लागेल नंतर हात लावल्यावरती. बघू, दाखव कसे आहेत.
बरं आहे. हे बघा ताज्या ताज्या मिरच्या.
अरे वा, हां शरू, अयो शरून बघ किती तोडून आणलेत मस्त हिरव्या हिरव्या गार.
हे तर मिरची खूपच जाड आहे. हो
चला बस झाले एवढ्या आपल्याला, भरपूर झाल्या.
हो, अरे दोन मिरच्या पडल्या खाली.
इथं ठेवा, जाताना घ्यायचे आपण, ठेवून द्या इथे.
इथे आमचे पप्पा मिरच्या तोडत आहे व आम्ही पण त्यांना थोडं तोडू लागेल. पप्पा तुम्ही ताज्या ताज्या देशी मिरच्या तोडतायत का? शरू पण तिथे मदत करत आहे व पप्पांना तोडून देत आहे.
शरू नको तोडूस, तिखट. हिरव्या गार मिरच्या आहेत.
हा इथे शार्वी बघा कशी करते हात वरती करून.
तुम्हाला ताज्या ताज्या मिरच्या कशा वाटल्या नक्की
कमेंट करून सांगा. अजून हा बघा लसूण
आतमध्ये जावा, आतमध्ये तिकडे.
आणि हे कांदा पात आहे, कांदा पात.
काय? अच्छा हा, एक कांदे लावलेत ना
हा आणि तो लसूण आहे बघा, 1 2 3 3.
तिकडे बाजूला लसूण आहे, 3 वाफे लावलेले आहेत व लसूण. त्याच्यानंतर नको बस शरू, मिरच्या बस झाल्या आपल्याला, भरपूर झाल्या.
आणि हे कांदा पात आहे आणि मिरच्यांच्या मध्ये कांदा पात आहे. हे बघा, हे बघा आमचं रान असं आहे.
हो, आणि हे
व इकडे विहीर आहे.
अच्छा, आपली विहीर आहे. विहिरीत बघ किती पाणी, विहीर भरले पूर्ण ना.
हो, पण पाऊस नाही म्हणून थोडंसंच पाणी दिसतंय.
अरे वा, बघू. नाही, भरपूर विहीर भरले आता. हे पावसामुळे भरपूर झाडं आलेत विहिरीच्या बाजूला.
हा
ते आता थोड्या दिवसात आपण सगळी साफसफाई करून विहिरीची घ्यायची हा ना.
हा हो, किती झाडं आले तिथे. चिमणीचे घरटे पण आहेत पप्पा.
येऊ ना इकडे, चला तिकडे जाऊ आता, चला इथे काय नाही. हां
पप्पा, तिथे चिमणीचे घरटे पण आहेत.
अच्छा, हां हे बघ इथं चिमणीची घरटे आहेत.
किती सुंदर आहे ना, तिथे पिल्लू पण असतील ना.
हो
पप्पा, तुम्ही बारकापणी पोहायला जायचं या विहिरीत आपल्या?
हो, आम्ही लहानपणी आमच्या विहिरीतच पोहायचो आंघोळ करायला सकाळी.
हा, चल शरू, आपण अजून
वांग्याची झाडं पण लावलेत ना, वांगी पण लावलेत ना, पण छोटे आहेत आता.
हा हो पप्पा, हो हा, पण भेंडी लावलेली ना, पण ती हे झालं, जळून गेलं झाड भेंडी.
हे बघ, हे बघ वांगा आलंय छोटस.
वाव, मला आवडलं छोटस वांग.
पण झाड अजून छोटे आहेत, त्याच्यामुळे अजून नाहीत आले मोठे.
हा पप्पा, आपल्याकडे भेंडीचे झाड पण होते, पण ते जळून गेले.
वरती इकडं. हां नाही, याच्या भेंड्या हे झालं जा, भेंड्या आपण खाल्ल्या की.
हा, ही एकच भेंडी जळून गेली.
गवार पण आहे बघ.
हो, हे बघा इथे ताज्या ताज्या गवार आहेत, घेवडा घेवडा सुद्धा आहे.
ते गवार नाही, ते दुसरं आहेत. या.
हे बघा कांदा पात किती मोठे आलेले आहे.
हो मस्त आहे ना.
आणि बाबा हे काय आहे?
कुठे आहे हे सर्व मका लावलेली आहे आपला, पूर्ण हे दिसते एवढी मका आपली.
हे बघा, हे मका. वाव, मला खूप आवडते मका.
हे बघा गवारीचं झाड,
किती मोठा आलेला आहे.
गवार पण लागले ह्याला बघा, मस्त देशी गवार आहे.
देशी गवार आहे. घरी आमच्या आतूने पण दिलेले आहेत, अनक ढाळचे आहेत देशी बी, म्हणजे ते वांगा, देशी वांग्याचे बी दिले.
हो हा.
आता ते लावणार आहेत आई अण्णा आपले. मग ते आपण गावाला येऊस तर मोठे होणार.
हो
मग देशी वांगे खायला खूप मजा येईल ना पप्पा?
हो मस्त.
मला तर खूपच आवडते वांग.
ते बघ आपलं घर तेवढं लांब आहे तिकडे, दिसलं?
हा, आणि आपलं ते मंदिर पण आहे ना,
हा तिथं आपलं
किती गवत आलेलं आहे,
आता हे पूर्ण आता पावसाचं पाणी
साठलं.
साठलेलं होतं, आता आटलेलं आहे. आता सर्व रानाची साफसफाई करायची आणि त्याच्यानंतर त्याच्यात आपण काय लावायचं, ही अशी मका लावली, अशीच मका लावायची.
हा, मका लावायची व ज्वारी लावायची.
हो.
आपलं घर. आता आम्ही घरी चाललेलो आहोत. आता आम्ही रानातून मिरच्या घेऊन आलो.
शर्वी बघा कशी धावत्या. कशाचं पीठ आहे?
बेसन.
बेसन पीठ.
तांब्यात घेऊन यायचं मग.
शार्वी, तुझं काय चालू आहे? हा,
अरे, एका प्लेटमध्ये जिरं हे घ्यायला पाहिजे ना.
काय राहिलं?
प्लेटमध्ये जिरं ते घ्यायला पाहिजे असं दिसलं.
बेसनच्या पिठात काय काय मिक्स करायचं आहे?
तीळ, जिरे, मसाला, हळद, मीठ
तीळ आहेत, जिरे आहेत, मसाला आहे, ओके ओके, मीठ. अच्छा, आणि
आणि
थांब थांब थांब.
वाटण पण करून घेतले ना?
हा, मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर.
काय काय त्याच्यामध्ये? ओके, चला
एवढं सगळं वाटण करून घेतलेलं आहे. त्या बेसनच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं.
सर्व मिक्स करून घ्यायचं आहे का?
हा, नंतर मग हे जे आपण मसाले व तीळ जिरे सांगितलेलं ना, मग त्याच्यात ते ऍड करायचे.
ओके ओके, करा पटपट करा.
इथे माझी मम्मी aluvadi करत आहे, मला तर खूपच आवडते
मला पण खूप आवडते.
आणि शरूला पण खूप आवडते.
हे सर्व मिश्रण मिक्स करून,
टाकून घेतलं व हळद मीठ जे होतं ना ते पण टाकून घेतलं. नंतर एक तांबा भरून पाणी,
एवढं नाही पाणी टाकायचं, थोडं.
हा थोडं थोडं टाकायचं, मग परत मिसळायचं ना.
सर्व मिक्स पीठ करून घ्यायचं त्याचं.
हा, परत थोडं मग हे झालं ना घट, मग परत अजून टाकायचं.
ओके, बोल.
थांबा ना जरा वेळ.
इथे गावरान आळूवडीची पानं आहेत, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं व त्याचे मागचे हे डेत काढून घ्यायचे. इथे मम्मी मिश्रण बनवत आहे. ते मिश्रण तयार झाल्यानंतर मग ह्याला आळूवडीला लावून घ्यायचं, नंतर मग असं गोल रोल करून घ्यायचं.
हो.
त्यानंतर त्याला शिजवायला ठेवायचं, म्हणजे खाली एक पाणी आणि वर चाळण ठेवायची त्याची, मग वरून एक कुठलं तर ताट किंवा प्लेट ठेवायची. नंतर मग त्याला कापून म्हणजे कट करून त्याला तेलात हे करून घ्यायचं, ह्याला करून घ्यायचं, तळायचं. त्यानंतर आपली aluvadi डिश तयार आहे. त्यानंतर तुम्हाला सुद्धा दाखवेल.
हो,
तुम्हाला आवडते का नक्कीच कमेंट करून सांगा.
चला आता मिश्रण लावून घ्या त्या वड्या पानांना.
हा, आणि लास्टला म्हणजे ते पीठ तयार झालं ना मिश्रण, त्याच्यात लिंबू पिळायचे. एक लिंबू घ्यायचा, त्याचे दोन भाग करायचे व मग नंतर पिळायचे.
हो, मस्त आंबट तिखट छान अशी वडी लागते ना आपली. मिश्रण तयार झालेलं आहे आपलं ना.
हा, इथे मम्मी मिश्रण तयार करत आहे.
वा, चला आता पानं घेऊन एक एक पानांना सर्व मिश्रण
लावायचं.
असलं की झालं.
लावून घेऊयात.
लिंबू.
ह्या आळूवडीच्या गावरान आळूवडीच्या पानांना लावून घ्यायचं.
हा हा पिऊ सारं.
हे मिश्रण
पूर्ण पानाला भरपूर लावायचं, म्हणजे कशी वडी छान अशी बनते.
बनते.
सर तू काय करते?
शार्वी, अरे कच्चा अजून नाही केलेली. तुला आवडते ना वडी? हो तू शोरबाळा, वडी आवडते तुला? मग मला बनवा म्हणा लवकर लवकर, मला खायची आहे. भरपूर लावा.
हे बघा शरू कशी करते.
नको फाटल. हा हा लावायत नाही.
शार्वी ठेवून दे तिथे,
जा बाहेर तू, मी झाल्या बोलव तुला. जा.
जा खेळ जा बाहेर. वडी झाल्यावर तयार तुला देतो, जा.
मग मला मोबाईल नाही.
एक झाली तयार की नाही? हां,
झाले दोन दोन एक लावायचं.
कुठे ठेवलीस?
ठेवायचं.
ह्या आळूवडीच्या चाळणवरती ठेवायची aluvadi
हो ठेव खाली तिथे आपण.
व नंतर त्याला शिजवायला ठेवायचं. हे बघा मस्तपैकी आपली aluvadi तयार आहे ना.
यस
पप्पा तुम्हाला आवडते?
यस, मला खूप आवडते.
मला पण आवडते. शरू तुला?
रोल बनवून झालेले आहेत. आता हे रोल
शिजवायला ठेवायचे.
उकडायला म्हणजे.
उकडायला ठेवायचे दिदू. हे रोल आता उकडायला ठेवायचे.
मला पातेलं घ्यायचं, त्याच्यात 2 तांबी पाणी ओतायचं.
त्याच्यानंतर
पातेल्यावरती अळूवडी ठेवायची.
गॅस चालू करायचा ना, मम्मा करते गॅस चालू, राहू दे आता. ओके,
कारण की बारक्या पोरांनी गॅस चालू करायचा नसतो.
लहान मुलांनी गॅसच्या जवळ जायचं
नसतं.
ओके, चला आता डायरेक्ट उकडल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
दाखवूया.
थांबा थांबा. हां
हां काय हां.
अगो, मिक्सर भांडं दिसतंय मी मला तांदूळ नाही. उठ जरा थोडं. मिक्सर वाढेल तिथलं.
कुठं आहे?
करू का बंद?
सुरुवात.